नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण सुशील फव बनवूया, कर्नाटक बनवतात तसं. ते 3 वाटे मी मुरमुरे घेतले, तर तुम्ही जास्त पण घेऊ शकताय, तुम्हाला जास्त बनवायचे तर. पांढरं शुभ्र ही मुरमुरे आहेत बघा. ह्याला कोल्हापुरी पण मुरमुर बोलतात. एक ग्लास पाणी होते, म्हणजे मुरमुर भिजापुरतं पाणी ओतणार आहे आपण. तर मुरमुर भिजल्यात आपण काढून घेऊया, पाणी नितळून सर्व घ्यायचं असं. इकडं कढाई ठेवलं आहे गरम करायला. म्हणजे 2 चमचे आपण तेल घालूया. तेल गरम होते, आपण शेंगदाणा आता तळून घेऊया तेलामध्ये. एक वाटी शेंगदाणे घेतले, छोटी वाटी. शेंगदाणा चांगला कुरकुरीत होतं तळून घ्यायचं. शेंगदाणा आपलं तळून झालं, आता काढून घेऊया. एक चमची मोहरी घालूया, एक चमचा जिरं घालूया. जिरं मोहरी तडतडू द्यायची आपण, चांगली फुलू द्यायची. एक 2-3 मिरच्या मी बारीक चिरून घेतल्या तर कट करू, ती घालूया. एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतला, ती घालूया. कांदा मिरची चांगली तेलात परतून घेऊया. मी कढीपत्ता घातला ना, नंतर घालणार आहे आता खायला घालत. एक मोठं टमाटर मी बारीक चिरून घेतले, ती घालूया. व्यवस्थित चांगलं परतून घेऊया आपण. अर्धा चमचा हळद घालूया. सर्व तेलात मिक्स करून घेऊया आता. चांगला कांदा परतू द्यायचा, टमाटर कांदा मऊ पडेपर्यंत. आता 5-7 पानं आपण कढीपत्त्याची घालूया. परत सगळं मिक्स करून घेऊया.
असं केल्याने कढीपत्ता सुगंध असाच राहतोय. आपण गरम गरम तेलात टाकला तर सुगंध निघून जातोय त्याचा, म्हणून मी नंतर घालते. वरून कोथिंबीर घालूया, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि मिक्स करून घेऊया. आता मुरमुर घालूया आपण भिजवून घेतलेला. सर्व मिक्स करून घेऊया. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. खूपच सुंदर दिसतात बघा. काहीतरी वेगळं बनवूया आपण. चवीपुरतं मीठ घालूया. एक अर्ध लिंबू पिळून घेऊया आपण. या खव्याची भारी टेस्ट लागते, नक्की एकदा करून बघा. तर गॅस बंद करून घेऊया आपण. तर डिशमध्ये काढून घेणार आहे. वा, काय दिसतात सुंदर बघा. बघ कशाने तोंडाला पाणी सुटते. हो म्हणलं कुणाला आवडत नाही तर सर्वांनाच आवडणार आहे पोहा इथं. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्या धन्यवाद. Bye bye.